अरे अरे, तुम पडशील पडशील.
अरे अरे अरे, डोळ्यातून पाणी तरी येते का?
एक मिनिट, वरती वर वरती बघून.
रश्मिता ताई टावरी बडवाली नावलय गाजवला. रश्मिता ताई टावरी बडवाली नावलय गाजवला आणि नावलय गाजवला आणि बैला सोन्यानं सजवला, नावलय गाजवला.
ती सांग तुम्हाला. हे आख्या मी कुठं होती, कुठं होती? आई काय विचारते मला?
तिला म्हणलं ना मी काय, तिला ना हेच नव्हतं ना, तुझी व्हिडिओ दाखवली मी बोललो हीच आहे. म्हणजे एवढी शुद्ध बोलते होती.
मी फायनली मका रेडी झालाय. POP मुळे सगळा लफडा झाला होता. देव तर बसलाय आणि पूजा बाकी आहे. कसं बोलते? बस, बाकी
एवढा.
एवढंच. उद्या जाऊ.
ना.
मग?
आत्ता आत्ता.
आता नको ना, उद्या जाऊ ना.
ना, आता.
आता नको.
नाही, आता.
उद्या जाऊ.
आता.
ठीक आहे, जाऊ मग.
आता आता.
बसलाय ना?
हा.
बघ बसलाय का, बघ ये आपण बघ बसलाय का?
उठला.
बस आवाजाला उठला बाई.
उठला. उठला.
आवाजाला उठला.
उठला.
आवाजाला उठला. सोन्या, कसा आवाज उठला? चांगला घे. काय नाही झालं. पकडू नको. बस. ऐ! फुटबॉल पकडू इकडून. फुटबॉल बनवायचं प्लॅनिंग कुठं? ये दादा आता. चल ये, ये थोडा पुढे, पुढे ये थोडा. कशा माखलाय, कशा माखलाय, कशा माखलाय बाबी, कशा माखलाय, कुठे गेलता? काय नाही.
दादा केस गेली निघले.
हो हो.
स्लो मध्ये काढायचं
पकडा आता बिंदास, काहीच नाही करणार.
व्हिडिओ स्लो मध्ये काढायचं.
जवळ आहे, जवळ आहे, थोडे.
घाबरू नका, बिंदास पकडा. तो लॉक झाला आता. आता मुंडी पण नाही, फक्त कान हलवेल.
उभी राहते इथे. इथे पकड. मी आहे ना, मी आहे ना, नाही करणार काय. मी आहे ना. मी सांगितलं असं तो. हे बघ, असं करून दे. असं कर, हा. तिकडे बघ. काय असं करून दे. हे बघ, इथे कर, या रशी दे, खालच्या, खालच्या.
अरे नको घाबरू तू तू तर बोलते बैल घ्यायचा.
हा, बस, आता पकड.
जवळ जावा, काहीच नाही करणार.
हा?
काढून दादा व्हिडिओ.
बिंदास पकडा.
हा दादा काढतो ना. हात ना नाही काय करत.
काहीच नाही, दोन्ही हात सोडले काय नाही करणार.
अरे तुझं
नाही पकड. सोन्या.
बस दादा.
झाला, थांब.
फोटो काढायचा का?
हा फोटो घे ना. ए बाबू या.
बाई सोडू नको मग त्यांना, का पकडून नाही देणार. हा, ये. आत्या मला पैसे दे की
उचलशील पनू दे का?
वजन आहे तेच मी धरते तिला. हातान त्याचे काटील काटील तीन गुंगरान त्याची काटील तीन गुंगरा. गवळ्याचे रूपान खंडोबा देव गणाचे वलखीला आला. गाडी घुंगराची चाल वाटला देव माझा कैयाशी निघाला. गाडी घुंगराची चाल वाटला देव माझा कैयाशी निघाला.
गाडी घुंगराची चाल वाटला देव माझा कैयाशी निघाला. गाडी घुंगराची चाल वाटला देव माझा कैयाशी निघाला.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललोय देवदर्शनाला, म्हणजे गणपतीना बऱ्याच ठिकाणी. आणि आमचं छुटुकलं पाहुणं रडतंय. का रडतंय रे बाळा तू? नीट बोल, रडू नको सांगू मला, रडून समजत नाही. रे पडलो, रडून नाही सांग समजत मला, नीट सांग.
तू बोलवत होती मला शूज घाल.
शूज घालून ये ना माझा, मी पर्स घेऊन नको जाऊ का? अशीच जायचं का? मग पर्स घ्यायला येऊ ना, मग रडणं जरा बंद कर. चल ठेवू आता.
मी तुझ्या सोबत आहे.
आम्ही माझ्यासोबतच चाललोय, आपण बरोबर चाललोय. ठीक आहे, ठेव आता.
ए नाही नाही तुला चल.
चल बाय बाय कर.
चप जरा.
ओवी ओवीला मम्मीला बघून ओवीला किती ओवी.
अरे ओवी गप जरा. शांत बस.
जमावली ओवीला घे आपल्या.
बसलाय गाडीत.
ओबे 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 ओबे. थांब ओबे, बाप्पा करू दे पहिले, बाप्पा करू दे.
इकडे ना माऊली.
नको पण तुला रसमलाई पाहिजे.
तो सांगेल मला.
पाहिजे पिक्चर मला पण.
ओवी यामिनी खेचेल का हे सगळं? खेचेल ती.
अरे आलाच ह्यो हलवायला इथं मध्ये मला.
अरे पण नाही रक्षाबंधनला भावा, रक्षाबंधनला आलतो तू?
आलेलो.
अरे विसरलो मी यार.
आलेलो.
तर काहीच आता तुला माझा भाऊ कम भाचा आहे ना, आता तो माझ्या हाईटला बी आला आणि एक त्याच्यावर आई पण कसं व्हायचं रे
काय नाही.
पत्ते होते करतो का नाही?
तो 4-5 वाजेपर्यंत झाले.
5 वाजेपर्यंत दातलाय तो. ओ my God. अजून
अजून आवजी दिलो लुडो धावून धावून.
पण तू दाला कसं काय झाला? थांब थांब, अरे एवढा थांबू नको ना, उचल ना तू माझ्यापेक्षा. अरे दोल्या मोल्या झाल्या, दुसरे अरे झालेलं आहे दोल्या दोल्या आहे गोल्या गोल्या.
अरे दुसराच आर्यन झालाय, दुसराच आर्यन झालाय, दुसराच आर्यन झालाय. अरे
चला पैसे देऊ का तुला? किती यायला लयच जास्ती बोलते तू.
500.
आयुषने काय केलं माहिती का, याला मांडीवर घेऊन बसला आणि मग रिॲक्शन दिलं. कसं लयच आहे का? घे चल, बरोबर आहे का?
नाही नाही बरोबर आहे.
डॅडी तुमची तब्येत कशी आहे?
एकदम.
डॅडींचा आमच्या पायाचा हे मकराच्या मुळे लपडा झाला ना, आता बरं आहे. ए ते सगळे किती दिले?
हे चला तुम्हाला जेवायला वाढ.
200.
काय कसे
दुधात.
जुदार तेली, जुदार तेली.
आई ए राईट.
काय
चला मम्मी.
ए चला जेवा.
हे आम्ही ठरवलं शेट लोकांसारखं जायचं, जेवायचं नाही कोणत्या घरी.
मग तुम्ही गरीब बनवून या, आम्ही शेट आहे, आम्ही शेट आहे.
नाही ना, असं नाही, आम्ही तुमच्यापेक्षा शेट दाखवून आम्ही जेवणार नाही.
ए तुमची
जाऊ दे, भाजी काय बनवते?
शेट लोकांसाठी बनवले आम्ही, पुलाव बनवले,
आम्हाला त्याला खाऊन घेऊ चला.
आणि भीक मागे.
ओवी आहे ऍक्च्युली, ती ओवी आहे, पण माऊलीने तिचं नाव ठेवलंय ओबी. ओबे नाही घे, मारशील तिला, पकडशील का? जपते तिच्यावर, तिच्यावर नाही एवढे काय जपतंय सांगा आता. चल सोडो ओबी, चल ओबी, ओबी हाय कर, हाय ओबी, हाय कर, हाय.
नावलंय राजवला आणि पहिला सोन्यानं सजवला. नावलंय राजवला आणि पहिला सोन्यानं सजवला.
ऑफिसवर ऑफिसवर हा तर आई आपण माझ्याकडे गाणं बोलणार आहे, बोल.
रश्मिता ताई टावरी बडवाली नावलंय राजवला. रश्मिता ताई टावरी बडवाली नावलंय राजवला आणि नावलंय राजवला आणि बैला सोन्यानं सजवला. नावलंय राजवला, बैला सोन्यानं सजवला.
काय ज्याला त्याला समजलं तरी कमेंट कर. बोल चल. अरे विसरला काय?
सांग सांग.
थांब ना, अरे सुपारी दिली ना आता तुला, बोल ना गाणी लवकर.
राजा रामा वर्म्याचे वाराजचा वारीतून आला नो नितीन वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो आयुष्य वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो अनिल वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो वसंत बाबाचे वाराजचा वारी तोंडालानो.
आपल्या घरातली अजून अमर निमिष आहे, त्यांचं नाही.
अजून अजून.
अमर वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो निमिष वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो म्हणताना देवा वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो
उतरायला.
आर्यनचं नाव घे.
आर्यन वर्म्याचे वाराजचा वारी तोंडालानो.
आता दुसरा घे, दुसरा घे.
तच्चू वर्म्याचे.
नाही नाही, दुसरा धावला घे.
कुठला?
कुठला घे, घे कुठला घे ना, चांगला धावला घे ना.
तो आवनी पाटील.
हा घे, आवनी पाटीलचा घे सर.
त्याचं नाव ते नाही नाही, नाव नाही ते गाण्याचं.
आवनी पाटील.
हा. ए ताच तस्तुरी मामा उजाली, ताच तस्तुरी मामा उजाली, जोऱ्या बाशिंदा प्रयन शिंदारी, जोऱ्या बाशिंदा.
नवरी शिंगडी बोल ना. वेदिका बोल, वेदिका.
ए ताच तस्तुरी मामा उजाली, ताच तस्तुरी मामा उजाली, जोऱ्या बाशिंदा अमर काय बोलतो?
त्यामध्ये नावच नाही रे. मी काय बोलतो, त्या ऑर्डरचे किती पैसे द्यायचे?
25.
25 रुपये ऑर्डर म्हणजे आवनी द्यायचा धंदा पहिले. आता 25 रुपयामध्ये काम होतंय गाईस. हा, 25 रुपये ऑर्डर, ठीक आहे.
आणि देवाच्या समोरचीच हॉलचीच मग ते 2 दिवस गेले सगळे.
असलं भारी डेकोरेशन बा.
सगळे 7 दिवस.
देव चल मम्मी पाय पड. हाईटच कमी दिले ना आम्हाला.
तिला गौरी पहिला 1.5च दिवसाचा होता आमचा. तर 1.5 दिवस म्हणजे काय, आला आणि गेला, काय ते नवसाचा होता.
आमच्या मोंट्याचा गणपती. किती दिवस लागले मोंटा डेकोरेशन आहे तुम्हाला?
एक महिना.
आम्ही 3 वर्षातच चेंज केला. मग गौरी बरोबर, मग ते गौरी पण कधी 5 दिवस, कधी 6 दिवस, कधी 7 दिवस.
आम्ही 2 दिवसात केलं. ए मीत, हमारे घर पे कब आ रहा है?
तुला कोण, तुम्हाला कोणी नातेवाईक?
जल्दी बता. 2 बजे आएगा, पहुंच जाएगा 2 बजे तक. अभी कितना बजे मालूम है तेरे को? अभी 3:30 बजे है, तो 2 बजे कैसा पहुंचेगा?
तेरे मम्मी पप्पा किधर है?
कौन?
किती जिंकले?
2 कैसे बजेंगे? अभी कल बजेंगे, आज थोड़ी बजेंगे, आज खत्म हो गए. रात को 2 बजे बजेंगे.
ए, त्याचा विषय बघ, तो हारलाय.
आ लगा सगळे सगळे सारे तू क्या बोला?
इथं हारलेला काय? कोण कोण खेळते?
अभी चलेगा तो अभी चल रहा मेरे साथ.
कोण कोण खेळते?
चल, आई को बता मैं आ रहा है.
रात्रीचे रात्रीचे.
आई को बोलना मैं आ रहा है.
आई, मैं आ रहा हूँ.
अरे दरश.
हाँ चल, अभी घर पे जाएंगे.
ए, दर्शला दिले आणि मला.
दशला, हा आई दशला बी भेटले, मीतला बी भेटले, दोघांना पण भेटले.
ए,
ए बारीक बारीक एवढ्याला तुला चार पोरं अशी झाली असते.
मला का नाही? हा, मग मला चार पट भेटले पाहिजे मला.
not interest. आता तू आम्हाला द्यायचं. नाही नाही, बारीक पोरांना नाही.
बारीक पोरांना नाही का?
आत्या लोकांच्या कारभार आहे, उद्या पैसे मागतात ते. दे पैसे दे आत्या, 1000 रुपये देतो मला कपड्याला.
नाही तर पैसे
तू कपड्याला पैसे देणार होते ते दे पहिले. पहिले का तू बोललेली का तू मी तुझी लाडकी आत्या आहे.
पत्ती खेळायला, पत्ती खेळायला पैसे दे.
तू अशी बोललेली की तू मला बोललेली की तू माझी लाडकी आत्या आहे, तू मला पैसे दे बोललेली.
तुला लय कॅश भेटले आता. नाही नाही, वाराची जागा तुमची गेली, माझी नाही गेली.
आई नाही नाही कशी काय दे. तुला घेऊन झाले, आता आमची बारी आली, आता आमची बारी आली.
पहिला पहिला कॅश.
आमचा हिस्सा पण खाला हिने.
आधी तुमची बारी होती, आता आमची बारी आली. दे ना घंटा.
आमचा हिस्सा खाल्ला.
चल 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 लवकर चल चल
पहिला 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 कॅश.
ए, नाही, चल पैसे दे.
गाडी चल चल, पैसे दे तू पहिले.
नाही, ए, हिचा मोबाईल देऊच नको.
तू दे, तू कपड्याला पैसे दे पहिले मला. 1000 रुपये, 1000 रुपये दे मामा, 1000 रुपये द्यायला सांगा आत्याला.
नाही, हिचा मोबाईल द्यायचाच नाही.
कपड्याला पैसे दे.
मामा नाही आहे पोपट.
मी कपडे नाही घेतले.
तू 1000 रुपये, मी तर फक्त 500 रुपये मागते.
आम्ही 1000 मागतो ना, कपडे 500 मध्ये काय येतं?
एक शून्य मी कमी केला.
एक शून्य नाही, 500 कमी केले. दे चल 1000 रुपये दे चल. मला 1000.
ए वहिनी, हिबा पैसे देत नाही मला.
ए मम्मी, आत्या मला देत नाही.
ती तर आधीच गायब झाली, तिला माहिती आहे पूर्वी मैं तो कुछ देगी नहीं.
दे गेली, दे चल, दे ना घंटे, जाऊ दे, चल ना.
नाही नाही, घंटा झाली.
अरे चल घरी बाबा, मग मोबाईल घेऊन येते.
नाही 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 नाही, देणारच नाही
चल मी चालले आता.
Bye bye
mobile.
bye, चल चल.
bye bye.
आता मोबाईल, आता मोबाईल घेऊन येते.
मोबाईल विसर आता तू.
मोठ्या खाली आहे घेऊन.
आता मोबाईल विसर.
मोठा ये, मोठ्याला का फोन येतील.
ए मिटिंग कुठे गेली? इकडे ये ना.
काय मस्त आहे माऊली.
ती सांग तुम्हाला. ए आक्या, मी कुठं होती, कुठं होती? आई काय विचारते मला?
तिला म्हणलं ना मी काय, तिला ना हेच नव्हतं, मी तुझी व्हिडिओ दाखवली, मी बोललो हीच आहे. म्हणजे एवढी शुद्ध बोलते होती.
मी होती.
पण मंडळीच मला समाज शेवट.
काय जाशील?
जा तिकडून बाहेर पडशील डायरेक्ट, जा.
काय झालं काय तुला आता? झालं काय 5-5 मिनिटं रडायला? अये अये, तुम पडशील पडशील.
अरे अरे अरे, डोळ्यातून पाणी तरी येते का?
एक मिनिट, एकदम वरती वर वरती बघू डोळे तुम्हाला दिसतो.
येते का पाणी? येते का पाणी?
बघू डोळे, बघू डोळे, पाणी बघू.
कुठे पाणी? कुठे कुठे पाणी? हा, अरे ऍक्टिंग.
तर काय झालं काय?
अरे अरे पाणी दाखव ना तुझ्या डोळ्यातलं.
पहिले कुठे जाऊ मग?
कुठे
त्यातलं पाणी दाखव, प्रूफ दाखव, डोळ्यातलं पाणी दाखव, प्रूफ दाखव.
रडते ना, पाणी दाखव ना डोळ्यातलं.
साला इस ये मगरमच्छ आंसू से बहुत पहले कि हम लोग.
ए रडू नको. हा जा, चल, सोड. ए सोड, ए, सोड सोड.
चल जायचं जायचं, निघ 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 निघ.
हा जा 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 इकडे जा.
खाली ती डिक्की खुलेल ना, डायरेक्ट खाली पडशील तर चालेल.
हा डायरेक्ट बाहेर पडशील, जा रिक्षावाला घेऊन जाईल.
डायरेक्ट बाहेर पडशील. पडू दे पडू दे, रिक्षाला घेऊन जा, जाऊ दे.
हा जा जा जा, नाही जा जा ना.
ते तिकडं जा जा जा, जा, पाठव खाली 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 पाठव पाठव, जाऊ दे जाऊ दे. ए रिक्षाला घेऊन जाईल. चल चल. ए मोबाईल पडला.
पडली पडली.
हा चल गप बसले. ए कपडा ए, गेले गेले. अरे तिची
हा असू दे.
हा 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 देऊ.
देऊ चापट. जा तू. ए रिक्षावाला घे रे.
आई एक मावशी, ही मावशी आहे तिची. आईला दूध नाही ना सध्या. चल बस, चल आता टाकली चकल, बस बस चल घे बसून. मी बसलो, चल इथे बस. बाबे कोण नाही आला, कोण नाही आला, बस चल बस. जास्ती नको टाकू सुन्या. माऊली कुठे सोन्या? लगे बसेल आता. बस चल आता बस. मागं टाक थोडीशी सुन्या. शेखर हा बस तिथंच टाक. बस बसा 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 आता, आता बसा. चला बसा, मी बसलो इथे. बस सोन्या. शाना आहे ना, शाना ना माझा पोगा. बसेल आता, आता बसेल. बस बाबू बस. शाना तो.
बस बाबे, बस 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 सोन्या, बस बस बशा. शाना पोरगा माझा तो. बस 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 बाबे, नंतर खाजो. बस पहिले बसून खाजो. बस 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 बेटा बस. शाना सोन्या, बस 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 बस. किती शाना शाना माझा बाबू तो. आता बसला बसला ग पोगा माझा बसला. फायनली म्हणजे या गोष्टीचा आनंद मी व्यक्त नाही करू शकत. बरेच दिवस झाले होता, रागवला होता, बघत नव्हता, जवळ येत होता पण बघत नव्हता, कारण की माझा गॅप होत चालला भेटायचा त्याचा. मग आज जरा शांत आहे, आज जरा लाडवलेत शेट, आज जरा इमोशनल झालेत ना बाबे ना. Good boy.
नाही नाही नाही.
तवा ए सोन्या जवळ आलाय बाबे. कुठे? हा तो तो निघला. आईला, उठू नको. उठला आता, जा बसतो मी, थांब बस. हळू हळू का उठू नको. बोल ना, तो उठल. तगडा घोडा. आता कसं एवढा जवळ जायचं माणसाने? असं तिथं ते बांधून ठेवलंय. चल चल.
काय शी ते आता खात
त्याच्यामुळे जमत नाही मला. आला अजून देऊ देऊ का? कर मग मुंडीवरती देऊ अजून. कडक लागली झाले का जरा जास्ती? सोन्या ये ये मग ये. संकेत इकडे.
मला माहिती आहे ते.
मी व्हिडिओ काढते का? अरे जा तू, तू.
नको.
म्हणून मारतो तो. किती वेळ मारतो?
तू बाजूला सरकून परत जा ना.
अपासला रे कपडे माझे लागली मारेल
जा तू आतमध्ये.
नाही जा ना तू, तूच जा बघ.
आता बोल.
रागून कसं बघला बघ. आणि त्या रागून कसं बघतं बघ.
पोराने असं डुमसोला ना बापाने पोराला एक दिवशी, मला रोज मारायचा तो, रोज मारायचा सर्वजीत.
आता मन रागून कसं बघतं बघ.
सोन्याने काय डुमसोला डुसून डायरेक्ट ना अबे काय डुमसोला पोरा ऐकतो ग. काय खाते आता? गवत का? चल चल गवत का, चल मग मी चाललो घरी, मग उद्या येतो. बस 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 बस, मी बसलोय.
यो बाजूला तुझी.
बस बस शाना तो बस लवकर चल बस. बसलो इथं मी, नाही जात आता बस. आत्याला पैसे द्यायला गेलतो. बस बस चल बस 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 सोन्या बस बस.
शंभराला
गवत नंतर का, पहिले बस. आता खाली होईल. गवत नंतर का, पहिले बस. बसून का बस पहिले बस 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 चल बस लवकर बस.
तो चलवलंय ना चलवलंय
शाना ना बस सोन्या. जाऊ मग, जाऊ चल बस लवकर चल बस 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 बस. फिरेल परत एकदा. बस सोन्या बस बस. शाना तो शाना सोन्या बस लवकर चल लवकर बस. मम्मी बसून राहतो इथं. बस लवकर बस बस बस. आता गवत का शेखर दे रे जरा पुढं गवत. थांब शेखरला सांगतो गवत द्यायला. शेखर गवत पुढं दे तिथं त्याच्याजवळ. कुट्टी दे, सुकी कुट्टी काही बी दे खायला, पण दे खायला. खाशी ना? Good boy. थांब मारू नको त्याला. का कुट्टी खा कुट्टी खा खा. शाना येतो ग. खा खा जाऊ दे खा. गवत नंतर खा. खा बाबी कुट्टी खा खा खा. तोंड बघ कसं केले नको तर. खा चल खा. गवत खातो मग. खा कुट्टी चल लवकर खा. शेखर त्याच्यात गवत टाक कुट्टीच्या ह्याच्यात गमेलात. बघतो बघ कसं झालं ते गवत आणायला गेले तर. थांब गवत द्यायला सांगते थांब.
सुकडी.
आता खा गवत खा.
तर अशा प्रकारे मी सोन्याला परत एकदा गंडवलेलं आहे. <laughs> गंडवायचं कारण असं आहे की मी रात्रभर गोट्यात थांबू शकत आहे, पण शेट आमचा बसला आणि खातोय. किती बरं वाटतं असं ऐकल्यावर, शाण्यासारखं. हां, खायला नको काय नको. कमू कुठून मी, कमू कुठून? गोट्यात बसून. शेखर, तुझ्या जागेवर मला थांबायचं. <laughs> बकरीची गेम केली.
काय केलं आपल्या ओरडली?